कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व सुशिक्षित तरुण तरुणींना नोकरीची सुवर्ण संधी. भव्य नोकरी मेळावा, शिकलेल्यांचा सन्मान, देऊ सुशिक्षितांना काम. शिक्षण पाचवी ते पदवीधरपर्यंत. दिनांक रविवार अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत. स्थळ शिवतीर्थ, पोसरी, कर्जत. संपर्क आठ चार शून्य आठ शून्य एक पाच तीन एक शून्य, नऊ पाच एक एक नऊ एक शून्य तीन पाच शून्य. अर्जाचं संकेतस्थळ W W W dot Mahendra Thorve four zero four zero dot com. Online form भरण्यासाठी वरील क्यू आर कोड स्कॅन करा अथवा दिलेल्या लिंकचा वापर करा. आयोजक माननीय श्री महेंद्र सदाशिव थोरवे, आमदार, कर्जत खालापूर विधानसभा. नितीनदादा सावंत युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोगरज ग्रामपंचायत हद्दीतील जाधववाडी येथे रस्ता दुरुस्तीचं काम करण्यात आलं. तसंच नितीन सावंत यांच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून कर्जत तालुक्यात विविध सामाजिक उपक्रम नेहमीच राबवले जातात. त्याआधी सुद्धा पाण्याची सोय नितीन सावंत यांच्याकडून करण्यात आली आहे. अनेक आदिवासी भागांमध्ये बोरिंग देण्यात आलंय. तसंच त्यामुळे सामाजिक उपक्रम राबवून नितीन सावंत सामाजिक बांधिलकी जपणारे कर्जतमधील राजकीय नेते ठरत आहेत. VikasNama, कर्जत.